कोल्हापुरात आठवड्याभराच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसानं जोर धरलाय. परिणामी पंचगंगा नदीला पूरजन्य स्थिती निर्माण होत असून घाटावरील प्राचीन मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. राजाराम बंधाऱ्याची पातळीही झपाट्यानं वाढतीये. कोल्हापुरात पावसानं पुन्हा दमदार हजेरी लावली असून नद्यांच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. त्यामुळं पंचगंगा नदीच्या घाटावरील अनेक प्राचीन मंदिरे पूर्णतः पाण्याखाली गेली आहेत. राजाराम बंधाऱ्याची सध्याची पाणी पातळी 25 फूट 5 इंचावर पोहोचली आहे. आत्तापर्यंत 17 बंधारे जलमय झाले असून प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. राजाराम बंधाऱ्याची इशारा पातळी 39 फूट तर धोका पातळी 43 फूट इतकी आहे. सध्या यापासून काही अंतरावर असली तरी पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास पूरजन्य स्थिती गंभीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरीकडं शेतकऱ्यांसाठी मात्र ही स्थिती अनुकूल ठरत असून शेतीच्या कामांना गती मिळाली आहे. मात्र नदीकाठच्या गावांमध्ये प्रशासनानं दक्षतेचं आवाहन केलं असून नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा असं आवाहनही करण्यात आलंय.